नमस्कार. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांची लेक व आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या होणाऱ्या पतीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर Marathi Kalawishva या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. प्रणिती शिंदे या महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार म्हणून ओळखल्या जातात. प्रणिती यांनी अत्यंत अल्पवयातच इथपर्यंतचा प्रवास गाठला आहे. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रणिती या सोलापूरमधून निवडून आल्या. मात्र प्रणिती या कधी लग्नबंधनात अडकणार याची उत्सुकता चाहत्यांमध्ये चांगलीच पाहायला मिळत आहे. त्यांचे वडील सुशीलकुमार शिंदे यांनी नुकतंच प्रणितीच्या लग्नाविषयी भाष्य केलं आहे. माझी लेक प्रणिती हिने कोणासोबतही प्रेमविवाह केला तरी माझी काहीच हरकत नाही. कारण सुशीलकुमार शिंदे यांचे देखील प्रेमविवाह झाले असून त्यांनी प्रणितीला या निर्णयाबद्दल सूट दिली आहे. त्यांनी म्हटले आहे की प्रणितीने कोणाशीही लग्न करावे, फक्त तो मुलगा कमावता असावा. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा प्रणिती शिंदे यांच्या लग्नाची वाट पाहत आहात का हे कमेंट्समध्ये नक्की कळवा.